आम्ही पोहोचलोय आता खंडाळ्यामध्ये, तिथं ट्रेनिंग सेंटरमध्ये आता पोहोचलो. तिथं परेड चालू आहे, तर बघू. हे लोणावळ्याचं ट्रेनिंग सेंटर. सगळे नातेवाईक आले आपल्या आपल्या मुलींसाठी, कारण आज त्यांचं शपथविधी इथं. इथं आमची वहिनी पोलीस झाली आहे, आम्ही तिच्या स्वागतासाठी इथं आलेलो आहे. तर तुम्हाला भेटवते माधुरीला. आणि मी एका व्हिडिओ टाकलं होतं का ती ट्रेनिंगला निघताना, तर आज ती सात महिने पूर्ण होऊन तिची ट्रेनिंग पूर्ण झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही, दाखवते. तर ही आहे आमची माधुरी आणि ती तिच्या आईवडिलांना ते सेल्यूट करून दाखवतीये. तर हे तिचे वडील, त्यांना खूप अभिमान वाटला आहे की त्यांची मुलगी पोलीस झाली आणि आम्हाला पण खूप अभिमान वाटतो आहे की आमची भाऊजाई पोलीस झाली. तर तिने सात महिने खूप त्रास घेतला, खूप कष्ट केले आणि माझ्या आईला खूप रडायला आले, आनंदाचे अश्रू आहे. माझ्या बहिणी पण रडत होत्या, कारण ती खूप बारीक झालेली होती आणि इतका म्हणजे हा आनंदाचा क्षण होता आणि सगळ्यांचे डोळे भरून आले होते तिचं हे आनंद बघताना. तर सगळेजण आले होते तिच्या उत्साहात तिचा सहभाग घ्यायला. मी पण आहे, पण मी व्हिडिओ काढते त्यामुळे मी तुम्हाला दिसत नाही आहे. तर अशा प्रकारे आमची माधुरी पोलीस झालेली आहे. चला आपण तिच्या भावना जाणून घेऊया थोड्याशा, का ती काय बोलते. आमच्या भाऊजाईला भेटून खूप छान वाटलं. आज ती पोलीस झालेली आहे. सर्वजण आलेले मस्त, सगळे कुटुंब, तिचे आई वडील, बहिणी, आम्ही सगळ्या बहिणी, आणि खूप छान वाटतंय. आणि माझा भाऊ पण तिथं, वनिता, सगळे आलेले. आणि प्रत्येक असं काही नाही, प्रत्येकाचे नाते नातेवाईक आलेले, खूप गर्दी इथं. आणि परेड म्हणजे मी पहिल्यांदाच बघू राहिले, म्हणलं चला काहीतरी वेगळं बघायला भेटेल. मग आपल्याच घरातली जर महिला पोलीस झालेली आहे तर आम्हाला पण खूप अभिमान वाटू राहिला. आणि खूप अशा मुलींनी खूप सात महिने खूप मेहनत केली आणि खूप त्यांनी त्रास घेतला, पण आज त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे. त्यांना एकदम म्हणजे छान वाटू राहिलं. तर माधुरी, तुला आज फायनल झाली, तू पोलीस झाली, तुला कसं वाटतंय सांग ना काही.
छान वाटतंय मला.
काही आवडलं
सात महिन्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय केला, खूप मस्ती केली, मस्त गेली आमची ट्रेनिंग.
खूप मुली होत्या, आणि तिला जास्त एवढं बोलता येत नाही, त्यामुळे ती कमीच बोलतीये, पण छान वाटलं. इथं सात महिने काढले ट्रेनिंगला, तर असं त्यांना राहायची सोय होती. हा ना, इथं तू झोपायची का वरती? आता आम्ही घरून डबे नेले होते आणि आज आम्ही तिच्यासोबत सगळेजण जेवण करतो तिथं. तिला पण छान वाटलंय, सगळेजण जेवण करतोय. आता इथं रूम मिळालाय माधुरीला आणि कन्हैयाला, ते इथं राहणार आहे. आता आम्ही चाललोय, येऊ का मग आम्ही? आज सगळा कार्यक्रम झाला, रूम बघितला. हा हा काही नाही. आता बहीण एक थांबते इथं आवरायला आणि मस्त खोली भेटलेली तिला. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ आज इथंच संप संपून टाकते.